तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण, एक हिरवी मिरची कट करून आणि थोडीशी हळद आणि हिंग टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकून घेते. हे सगळं छान परतल्यावर कोथिंबीर टाकलेली आहे. पाहू शकता, ही नुसती मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे एक शिट्टी करून. बाकी याच्यात तुरीची, मसूरची कशाची डाळ टाकलेली नाही. तर वातावरण पाहू शकता किती छान झालंय आणि रिमझिम पाऊस येतोय. आता आहे ना ही जी बारीक हिरवी मिरची केलेली ही टाकून घेते. जास्त तिखट खात असेल तर अशी बारीक करून टाकायची, चविष्ट पण होतं, वरण पण छान लागतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर आता हे छान परतले. यामध्ये ना अर्धा टोमॅटो टाकणार आहे. बारीक कट करून किंवा तुम्ही ना डाळीमध्येच शिजायला टाकू शकता टोमॅटो. याच्यात अर्धाच टाकलेला आहे आणि लगेच आता याच्यात मी डाळ टाकून घेते. शिजलेली डाळ टाकून घेते. असं मुगाच्या डाळीचं वरण आहे ना खूप छान लागतं. लाईक करा. तर कढीपत्ता नव्हता, कढीपत्ता टाकल्यावर आणखीन छान होते.
ट्रेन पण आली, पाहू शकता.
ट्रेन आता चाललेली आहे. आता 8:30 वाजले होते.
आता आहे ना
आपलं किचन आहे म्हणा इथून
किचन मधून असं हे बाहेरचं दिसतं सगळं, हे रान फिन सगळं दिसतंय गावाकडले म्हणे मस्त. आता आहे ना जिरा राईस भात लावून घेते, दुसऱ्या गॅसवर हे करून घेते आणि जिरा राईस करून घेते. चवीनुसार मीठ पण म्हणजे डाळ शिजताना टाकलेलं होतं मी थोडं मीठ.
चपात्यासाठी.
चपात्यासाठी कणिक मळून ठेवलेलं आहे पीठ.
मोरवर.
काय हिरवगार मस्त असं वातावरण झालंय. मला ते वातावरण पाहून नुसतं बस वाटतंय. स्वयंपाक पाणी करू वाटेना, काम करू वाटेना काही या पावसाने. ज्या आपण कुकरमध्ये ना डाळ शिजवून घेतली तर ह्यामध्येच मी आता भात करून घेत आहे. काय मग धुतलेला नाही कारण डाळ शिजवून घेतलेली आहे म्हणून काय नाही एवढं. भात करायचा आहे, आणखीन चपात्या करायच्यात, पोहे करायचेत नाश्त्याला. तर आता डाळ तर झाली, वरण झालेलं आहे आता आपलं. आता भात पण 2 शिट्ट्यामध्ये होऊन जाईल. लगेच चपात्या करते आणि मग पोहे करते नाश्त्याला. नाश्ता शेवट असते, आधी स्वयंपाक पाणी असते, कारण मग तोपर्यंत आवरते त्यांचं पण आंघोळ ही. तर आता आहे ना तेल टाकून घेत आहे कुकरमध्ये. तर पाहू शकता वरण आहे ना आपलं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. कारण आता जास्त आपण हे केलं तर आणखीन खूप जास्त घट्ट होईल. गॅस बंद केल्यावर आणखीन थोडंसं घट्ट होतं आहे डाळ. तर आता गॅस मी बंद करून घेते.
जेवढे पण आपल्या लाईव्हला असतात त्यांना सगळ्यांनी लाईक कमेंट करा. कुठून पाहताय सांगा कमेंट.
जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी लाईक करा. कुठून पाहतात व्हिडिओ हे सांगा. तेलामध्ये जिरे टाकलेलं आहे. आणि ना आपल्याला भात झाल्यावर ना परत थोडंसं तेल पळीमध्ये घेऊ शकता किंवा तडका पॅनमध्ये, आणि त्याच्यात जिरे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याला भातावर टाकून मिक्स करायचा हा भात, जिरा राईस. ग्लास इकडे द्या. ते नको. आणि ना चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून घेते. तर एक ग्लासला पण थोडे तांदूळ कमी घेतलेले होते मी बासमती. 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या भाताच्या. 2 शिट्ट्या होऊन देणार आहे फुल गॅस करून.